जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आगामी काळात शाळांमध्ये क्रिंडा प्रमाणेच कलासंस्कृतीला वाव देण्यासाठी बालरंगभूमी परिषद प्रयत्नशील असून सरकारकडूनही याला सकारात्मक प्रतिसाद असल्याचे बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा निलिमा उदय सावंत यांनी सांगितले आहे. बालरंगभूमी परिषदेच्या नंदुरबार शाखेच्या बैठकीसाठी नंदुरबारमधील बालकलाकारांमध्ये नाट्यसंस्कृती रुजविण्यासाठी आवश्यक बाबीचा उहापोह यावेळी बैठकीतून करण्यात आला. राज्यभरातील 12 जिल्ह्याच्या बालरंगभूमी परिषदेच्या शाखांची बैठकीनंतर आज बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा निलिमा शिर्के सावंत यांनी नंदुरबार शाखेचा आढावा घेतला आहे. लहान मुलांमध्ये बालनाट्य संस्काराचे प्रयत्न असून त्यातील कला जिवंत ठेवण्याचा लहान मुलांमधील आत्मविश्वास वाढावा, त्यांना नाते संबंधातील माहिती व्हावी, मोबाईलच्या गॅझेट बाहेर होऊन मुलांमधील कलागुणांना वाव मिळावा, यासाठी राज्य परिषद विशेष मोहीम हाती घेत असल्याचे यावेळी निलिमा सावंत म्हणाल्या. राज्यातील विविध जिल्ह्यात आगामी काळात बालनाट्य शिबिर घ्यायचे असून नाट्य चळवळीतील विविध मान्यवर या शिबिरांमधून बालकलाकारांना मार्गदर्शन करतील. बालकलाकार घडण्यासोबतच बालतंत्रज्ञ तयार करायचे असून बालकांमधील लिखाणाची गोडी देखील वाढवण्याचा प्रयत्न बालरंगभूमी परिषदेचा असणार असून यासाठी पालकांची मानसिकता तयार करणे, बालप्रेक्षक तयार असे अनेक आवाहन बालरंगभूमी परिषदेसाठी असून त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील शाखेने पुढाकार घेण्याची गरज असल्याचे मत देखील यावेळी बालरंगभूमी परिषदेच्या राज्याध्यक्ष निलिमा सावंतांनी व्यक्त केल्या. शालेय स्तरावर ज्याप्रमाणे क्रीडा गुणांना बोर्डाच्या परीक्षेत गुण दिले जात, त्याचप्रमाणे नाट्यकलेचा देखील समावेश शालेय शिक्षणात व्हावा. लहानपणापासून ज्यांना आवड असेल अशा बालकांमधील नाट्यगुणांना वाव मिळावा, यासाठी सरकार दरबारी अनेक निवेदने देखील देण्यात आली असून याबाबत सरकार सकारात्मक असल्याचे देखील यावेळी निलिमा सावंत म्हणाल्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी नीलम शिर्के सावंत, बालरंगभूमी परिषदेची अध्यक्ष आहे. बालरंगभूमी परिषदेच्या निमित्ताने आम्ही सगळेजण महाराष्ट्र दौरा करतोय. कार्यकारिणी मंडळच नाही तर बाकीच्या शाखांचे सभासदही आमच्याबरोबर या दौऱ्यामध्ये आहे. बालरंगभूमी परिषद मुलांवरती फक्त बालनाट्य याचे संस्कार करण्याचा प्रयत्न नाही करत आहे, तर जे संस्कार विलोप होत चाललेले आहेत त्याच्यामध्ये देखील बालकलाकारांनी सामील व्हावं, त्यांच्यावर ते संस्कार व्हावे, जिवंत कला जी आहे ती बालकलाकारांना कळावी, त्यांच्यामध्ये एक सेल्फ कॉन्फिडन्स डेव्हलप व्हावा, नाती म्हणजे काय हे त्यांना कळावं, आई वडिलांबरोबरचं संभाषण असेल, इतर नातलगांचं संभाषण असेल, सोशल लाईफ असेल, हे कोरोना काळात जो त्यांच्या हातात आलेला मोबाईल आणि गॅजेट होतं त्याच्यातनं बाहेर पडून मुलांनी खूप छान खळखळून जसं आयुष्य आहे ते जगावं, यासाठी बालरंगभूमी परिषद जास्त काम करते. बालरंगभूमी परिषदेच्या निमित्ताने आम्ही बरेचसे उपक्रम घेऊन आलेलो आहोत. नवीन नवीन शाखा ओपन होत आहेत. या शाखा ओपन होण्यामध्ये मध्यवर्ती आम्ही खूप मदत करत आहोत. काही उपक्रम असे आहेत की त्याच्यामध्ये बालनाट्य शिबिरं करायची आहेत. बालनाट्य शिबिरांबरोबरीने तंत्रज्ञ तयार करायचे आहेत, बाल कलाकार तयार करायचे आहेत, विविध लेखक, दिग्दर्शक, निर्माते, त्याचबरोबरीने नवीन लेखक, दिग्दर्शक, प्रकाश योजनाकार, नेपथ्यकार असे तयार करायचे आहेत. पालकांचं काउन्सिलिंग करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. पालकांची मानसिकता करायची की त्यांनी मुलांना लाईव्ह रंगभूमीवर आणलं पाहिजे. त्याचबरोबरीने बालप्रेक्षक तयार करायचे म्हणून बालप्रेक्षक चळवळ चालू आहे. बालनाट्याचे प्रयोग करायचे आहेत आणि सगळ्यात मोठं म्हणजे बाल रंगभूमी परिषदेचं आम्ही संमेलन दरवर्षी करणार आहोत. तर या सगळ्या उपक्रमांना घेऊन शाखेबरोबर चर्चा करण्यासाठी इथे आलो आहोत. आपण सगळ्यांनी बालरंगभूमीचे सदस्य व्हावं आणि बालरंगभूमीला भरभरून ह्याचा प्रसार करावा याच अपेक्षेने आम्ही सगळेच जण आलो आहोत.